मी सचिन भीमराव चव्हाण सचिन चव्हाण केज विधानसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला आणि नंतर मी वंचित बहुजन आघाडीकडे उमेदवारी मागितली. त्यांनी मला उमेदवारी पुरस्कृत केलं आणि निवडणूक प्रक्रिया राबवत असताना मला काही निधीची आवश्यकता होती आणि मी माझ्या मित्रा मित्राकडे पैशाची मागणी केली आणि ते काही मित्र माझे भाजपाचे पदाधिकारी आहेत, तर त्यांनी त्यांनी मला त्यांनी मदत केली आणि ह्याच्यामध्ये मी चूक केली आणि पक्ष जो कारवाई करेल ते मला मान्य आहे.
पैसे किती घेतले, काय केलं ते सांगा स्पष्ट.
मला माझ्या मित्रांनी
खरं खरं सांगा, खोटं बोलू नका.
हो पन्नास पन्नास हजार रुपये दोन दोन वेळेस दिले.
खोटं बोलायला म्हणून
नाही,
भाजपनं किती दिले?
भाजप तो मित्र भाजपचाच होता ना माझा.
किती दिले भाजपनं?
तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी जी बोललात साडे दहा वाजता, त्यावेळेस आम्ही दहा जण
हा,
किती किती रुपये दिले?
होता,
आम्ही सगळेजण ऐकाय होता. किती दिले ते सांगा.
दहा जण होता.
मी अपक्ष असताना अपक्ष लढत असताना संबंधितांनी मला दोन लाख रुपये दिले अपक्ष असताना आणि ज्यावेळेस मला पुरस्कृत झालो त्यावेळेस मी त्या मित्राकडून एक लाख रुपये घेतले. असे अशी एवढी रक्कम मी मला माझ्या मित्राकडून गोळा केली.
पाच पाच लाखाची रक्कम पोहोचली रेकॉर्डिंगवर. दीड लाख रुपये आणखीन द्या आणि चार लाख दिले तर तुम्हाला.
ते देणार होते मला मला मी अपक्ष मी मी अपक्ष लढत असताना मला माझे मित्र पाच लाखाची मदत करणार होते त्याच्याकडून.
आता आता तुम्ही आता आता बोला तर तुम्ही दहा वाजता.
मित्र म्हणजे कोण?
हा,
मित्र म्हणजे कोण?
बीजेपी.
आणि ते संबंधित मित्र संबंधित संबंधित मित्र हे माझे मित्र खरंच आहे
कोण कोण सांगा. विजय मित्र नसते तर तुम्हाला म्हणजे खरं बोलायचं नाही, खरं सांग.
एखादा पक्ष मित्र कसा असतो?
खर नाव, अहो नाव पण ती ज्या मित्रानं तुम्हाला पैसे दिले ती कुणाचा पुत्र आहे त्याचं नाव ती सांगा की ते बोलता ना
बीजेपीच्या
भाजप ते भाजप
भाजपचे होते ती सांगा ना.
बीजेपीचं नाव घ्या ना.
पन्नास पन्नास हजार दिले कोण काय सांगायला का?
आणि ज्या मित्राकडून मी मी मला मला मदत झाली ते माझे मित्र बीजेपीचे रिलेटेड आहेत, बरोबर.
हा बरोबर. तुम्ही तुम्ही काय म्हणला होता की बाबा
हा,
भाजपचा आमदारच केसचा मागे.
मी पक्ष बदनाम होईल असं काहीच करणार नाही. का केलं तुम्ही?
मी अपक्ष असताना पैसे घेतले भाऊ काही आणि हा
अपक्ष असताना नाही हो, काय कधीच आहे अपक्ष असतानाच आहे.
पक्ष कार्यालय
हो ना, त्याला सांगितलं
हा परवाना कुणाच्या नावानं आहे? डॉक्टर वासुदेव नेरकर, राहणार केज बीड.
आम्हाला वाचू द्या ना,
ही कोण आहे? कुणाचा माणूस आहे?
बीजेपी.
बीजेपीचा माणूस आहे.
आम्हाला बाहेर पब्लिश होणार नाही,
ह्यांनी परवाने वंचितचे काढले तुमच्या नावाचे. कशामुळे काढले?
बाहेर पब्लिश नाही होणार, पक्ष कार्यालयापासून जाणार.
बरं भाऊ, तुम्ही म्हणाल ते सगळं खरं आहे, मी कारवाईस पात्र आहे, माझ्यावर कारवाई करा.
कशामुळे काढले? म्हणजे एवढंच राहिलं होतं का? हा
चूक झाली ना माझी सर, मान्य तर चूक तर मला मान्य करावं लागेल ना.
समाज विकल्यातलं जमा झालंय.
ठीक आहे, बघू काय करायचं आता.
चूक झाली माझी, तुम्ही म्हणता ती चूक झाली माझी, मला चूक माझी मान्य आहे.
बोला.